नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत dinkacheladu. हिवाळा म्हटलं की आपल्याला लगेच डिंकाच्या लाडूची आठवण येते. तसं पाहायला गेलो तर डिंकाचे लाडू हिवाळ्यामध्ये आपल्या स्वास्थ्यासाठी चांगलेच राहतात. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कढईमध्ये दोन चम्मच तूप घातलं. तूप हलकं गरम झालं की याच्यामध्ये अर्धी वाटी काजू, पंधरा ते सोळा बदाम आणि थोडीफार गोडंबी, पंधरा ते सोळा पिस्ता, हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, हलके भाजायचे आहेत. तर भाजून झाले, काढून घेऊ. नंतर त्या कढाईमध्ये आणखीन मी दोन चम्मच तूप घातलं. तूप हलकं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर डिंक व्यवस्थित तळून झालेला आहे, काढून घेऊ. इकडे मी अडीचशे ग्रॅम सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते भाजून घेऊ. हे सुकं खोबरं आपल्याला आहे ना तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा तांबूस कलर झालेला आहे, काढून घेऊ. नंतर मी कढई स्वच्छ केली, त्या कढईमध्ये खारीक पावडर आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. तर एका मिनिटासाठी खारीक पावडर मी भाजून घेते. खारीक पावडरसुद्धा मी अडीचशे ग्रॅमच घेतलेली आहे. तर एक मिनिट पूर्ण झाला, आता आपण खारीक पावडर काढून घेऊ. जे आपण बाकी सर्व जिन्नस भाजून घेतले आहेत ना ते आता मिक्सरमधून बारीक करून घेऊ. थोडी इलायची चारोळी घातली. आणखीन मी दोन चम्मच साजूक तूप कढाईमध्ये घातलं. याच्यामध्ये आणखीन आपल्याला आता सर्व जिन्नस एकत्रित करायचे आहेत. याच्यामध्ये खारीक पावडर घातली, नंतर सुकं खोबरं भाजलेलं आहे ना ते पण घातलं. आणि आपल्याला एक लक्षात ठेवा, गॅस हा एकदम कमी ठेवायचा आहे, नाहीतर हे जडायला नको. जडलं की त्याची चव कडू होते. सतत याला हलवत राहायचं आहे. नंतर मी इथं एक वाटी पिठी साखर घेतली, तुम्ही याच्याऐवजी गूळ पण घेऊ शकता. नंतर बारीक केलेले सर्व ड्रायफ्रूट्स घालू, मिक्स करत राहू. इकडे मी डिंक बारीक करून घेते आणि याच्यामध्ये डिंकसुद्धा आपण घालू. एक लक्षात ठेवा, हा साखर आपल्या विरघळेपर्यंत याला एकदम कमी गॅसवर याला परतत राहायचं आहे. तर साखर थोडी थोडी विरघळत आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढू आणि हे थोडं आपल्या हाताला सहन होते असं थंड होऊ देऊ, नंतर लाडू बांधण्या बांधण्यासाठी सुरुवात करू. तर तुम्ही पाहू शकता आपले dinkacheladu तयार झालेले आहेत. तर हे रेसिपी तुम्ही सुद्धा करून बघा. हिवाळ्याला की आपल्याला लगेच dinkacheladu खावंसं वाटते, तुम्ही सुद्धा हे रेसिपी करा, खूपच सोपी आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.